Navsurya न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पोरगाव येथे महायुतीचे उमेदवार रावसाहेब दानवे यांच्या प्रचारार्थ जाहीर सभा संपन्न. पैठण तालुक्यातील पोरगाव चौफुल्ली येथे दिनांक सात मे मंगळवार रोजी महायुतीचे उमेदवार रावसाहेब दानवे यांच्या प्रचारार्थ आमदार निलयजी नाईक यांची जाहीर सभाचे आयोजन करण्यात आले होते. या सभेमध्ये पैठण तालुक्यातील कार्यकर्ते, पदाधिकारी यांची उपस्थिती होती. या भव्य मेळावा जिल्हा परिषद सदस्य विजयभाऊ चव्हाण, तालुकाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्या नेतृत्वात संपन्न झाली. या कार्यक्रमात आमदार निलयजी नाईक, आप्पासाहेब निर्मळ, जिल्हा परिषद सदस्य विजयभाऊ चव्हाण, डॉक्टर सुनील शिंदे, जिल्हा अध्यक्ष शिवसेना रमेश पवार, भाऊसाहेब तरमळे आदींनी आपले भाषण सादर केले. या कार्यक्रमाला महायुतीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला पदाधिकारी यांची उपस्थिती होती. Navsurya news network, Porgaon, Paithan.